कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हम्म, चिंचुके, पोलीस स्टेशनला ओके ना सगळं? बर बर, हो, काय असेल फोन कर मला. हां हां, ठेवू का? हं. काय अपर्णा मॅडम, जुन्या आठवणी ताज्या झाल्या काय सगळ्या?
तुला आठवतं का रे अर्जुन सगळं?
हा, म्हणजे तसं विसरण्यासारखं काय नव्हतंच म्हणा त्यामध्ये. ओय, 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 दोन तीन चार पाच.
तुला काहीच वाटत नाही असं बोलताना?
अगं आप्पे, मी आयुष्यात तरी तो दिवस विसरेल का? हा, कायम त्या अभ्यासाच्या पुस्तकात तोंड खुपसलेली appi स्वतःच्या लग्नाच्या दिवशी मांडवातून फरार. <laughs> अख्ख्या asgaon त ब्रेकिंग न्यूज होती ती. मी विसरणार आहे होय?
काय रे अर्जुन, मी किती घाबरले होते माहितीये? त्यात bapu म्हणाले इथून निघून जा. मला तर काय करावं काहीच सुचत नव्हतं.
अबे, तू मला नेहमी सांगतेस का नाही, आपली चूक नसेल तर मागं हटायचं नाही अर्जुन, सांगतेस ना? पण त्या दिवशी तू चुकलीस हे मान्य करायला लागेल तुला. तुझा पाय कसा है ना?
आणि मला घेऊन जायला तू मंदिराजवळ आला होतास.
आजच्या गरीब गाय का माझी appi, तिच्या आयुष्यात फक्त एकच चूक झाली की ती भर लग्नातून पळून गेली. जी चूक तू केलीस आता. वेळ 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 आप्पे, एकदा वेळ निघून गेली ना हातात नाही की काहीच नाही करता येता. म्हणून म्हणतोय चल आत्ता चल.
परिस्थिती माझ्या बाजूने नसताना सुद्धा मी लढत होते अर्जुन. आयुष्यात पुढे सगळं अंधार दिसत होता अरे, म्हणून मी तिथून निघून गेले. पण खरंच त्या दिवशी तू आलास, तू मला समजवलंस, म्हणून मला माझी चूक कळाली.
हा, पण मला कुठं माहिती होतं की तुला तुझी चूक समजून सांगितल्यानंतर त्याची एवढी मोठी शिक्षा मला मिळेल, ते पण आयुष्यभरासाठी.
एक मिनिट, ए माझ्याशी तुझं लग्न झालं ही तुला मिळालेली शिक्षा आहे?
हो हो हो, अशी शिक्षा प्रत्येकाला पाहिजे असते.
अर्जुन काय हो अर्जुन काय रे? नाही पण खरंच जे काही झालं ना ते एवढं अनपेक्षित होतं रे माझ्यासाठी.
तू तडकाफडकी निर्णय घेतलास लग्नाचा, पण तो निर्णय पचेपर्यंत आपलं लग्न झालेलं होतं.
माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. लोक तुझ्या चरित्र्यावर संशय घेत होते, माझ्याकडे पर्यायच नव्हता दुसरा काय.
हम्म, बरोबर आहे. आणि तुम्ही माझ्या प्रेमात होतातच ना आधीपासून.
एक मिनिट, एक मिनिट अप्पे, तुझं पण माझ्यावर तेवढंच प्रेम होतं, आधीपासून होतं, हे मला माहिती होतं, कळलं? त्यामुळे तुझ्या परमिशन शिवाय मी तुझ्याशी लग्न केलेलं नाही.
परमिशन? मला कळेल का तुम्ही माझी परमिशन कधी घेतली ते?
लग्नाच्या दिवशी नाही का नाही म्हणलीस?
एक मिनिट, ते काही नाही, तू हे मान्य कर की तू आधी माझ्या प्रेमात पडला होतास.
शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के होतं. अगं अशी पोरगी कुणाला नाही आवडणार अप्पे? म्हणजे स्वतःच्या ध्येयाच्या मागं पळणारी, अशी जिद्दी हट्टी, लोकांसाठी भिडणारी, स्वतःचं मत असं ठामपणे मांडणारी पोरगी प्रत्येकाला पाहिजे असेल. माझं तुझ्यावर आधीपासून प्रेम होतच, शंभर टक्के होतं.
एवढंच? माझ्यात बाकी काही नव्हतं का?
बाकी असं काय असणार आहे?
काय काय
काय कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं? हे असं हसून समोरच्याला प्रेमात पाडण्याची कला सगळ्यांकडे नसते अपर्णा मॅडम. तुझ्याकडे आहे ना ती?
आणि तुझ्या याच स्वभावात मी अडकत गेले होते.
आपे ते आपलं परत लग्न होते. जे पहिल्या लग्नात करायचं राहून गेलं ना ते सगळं करू. अमोलची काळजी आहेच का? अमोलची काळजी आहे, पण ह्यावेळी असं लग्न करून आयुष्यभर आपल्या लक्षात राहील.
जुन्या आठवणींना नवीन आठवणींची सोबत असेल ना?
आणि आपल्या आठवणी आणि आपलं कुटुंब आता कोणच वेगळं करू शकत नाही ना?
हा स्वप्नील, टॉवेल टोपी ते पण लिहि बरं का.
हो हा, आणि व्यवस्थित यादी करा. त्याच्यात ती वरपक्षाला पोशाख लिहिला का नाही?
लिहा लिहा लिहा. bapu, हा आपण एकत्र बस्ता करतोय ना, कशाला पोशाख बिशाख काय?
थांबा.
असं कसं मामनजी, मला पाहिजे हा पोशाख. थोरली सून आहे मी आणि माझा मान येतो. मोनाने तर तिच्या मानाची साडी पण लिहिली लिस्ट मध्ये.
पाली, मोनिकाचं सोड, तू लहान आहेस का या ठिकाणी?
अमोल, आपलं ठरलंय ना सगळं रीतीप्रमाणे करायचं. सांग बरं मोठ्या बाबांना.
हो मोठे बाबा, सगळ्यांना लग्नाप्रमाणे मान मिळायलाच पाहिजे. द्या सगळ्यांना कपडे.
काय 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 चाललंय?
द्या, द्या.
मा बाबा, मा बाबा, रस्त्याचं सामान आणायचंय ना.
ओय. अरे म्हणजे सामान आणायला बाहेर जायचं नाही?
नाही रे बाबा, मामा आणि मोमा गेलीत आणायला, त्यांना लिस्ट पाठवायची आहे आता.
बरं.
हो, येतील आता थोड्या वेळात.
म्हणजे आहे ना अजून थोडा वेळ.
का ग आप्या, काय झालं? काही काम आहे का?
हा, म्हणजे अमोलला जरा दवाखान्यात दाखवून आणायचं होतं.
बाबा, अरे किती काम आहे तिथं, आता मी बरा झालोय.
अरे
अमोल, अरे बाळा, केमो थांबून कसं चालेल सांग बरं.
मा, अगं आता नाही यायचं मला, प्लीज थांब ना तू.
काय रे, कोणी येणार आहे का?
येणार होते पण.
bapu.
गुरुजी या या, अगदी वेळेवर आलाय तुम्ही. या या या, बसा, या बसा. <laughs>
पाणी घेऊन आले.
अमोल बाळा, यांची वाट बघत होतास होय तू?
हो bapu.
म्हणलं जरा वेळेत यावं, म्हणजे कसं अजून चार घरं जायचंय ना.
हा.
हे घ्या पाणी.
काका, तुम्ही पाणी प्या आणि माझ्या मा आणि बाबाच्या लग्नासाठी एक भारी मुहूर्त सांगा.
कदम bapu, तुमच्या घरी बाल गोपाळ आहे हे सांगितलं नाही तुम्ही मला. लाखात एक मुहूर्त काढू आपण. पण तुला चांगला मुहूर्त का हवाय रे बाळा?
काका, रिस्क नाही घ्यायची. मुहूर्त चांगला असेल तर माझे मा बाबा एकमेकांना कधीच सोडून जाणार नाहीयेत.
अहो काका, आमचा अमोल ना गप्पा मारण्यात एकदम पटाईत आहे. दिवसभर कंटाळायचं नाही गप्पा मारायला.
मला पण पुढे जायचंय, मुहूर्त बघतो.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.